व्ही एस फॅमिली सलूनचा भव्य उद्घाटन समारंभ गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर थाटामाटात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये रोनक सिटी, सेक्टर चार, वाडेघर रोड, कल्याण पश्चिम येथे संपन्न झाला. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या शुभ हस्ते फॅमिली सलूनचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला माजी आमदार नरेंद्र पवार, माजी नगरसेवक जयवंत भोईर, युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर, ज्येष्ठ पत्रकार शांताराम तांगडकर, माजी परिवहन सदस्य नगरसेवक कल्पेश जोशी, सदा कोकणे, निखिल चव्हाण, रवी गायकर, निलेश राजे, प्रीती दीक्षित, सीमा सिंग, बिर्ला महाविद्यालय प्राध्यापक रघुनाथ पाटील, नागेश पवार, मंगेश शेळके, सुनील तांगडकर, अर्जुन बिराजदार, प्रभाकर पवार, उद्योजक संतोष बोरचटे, कारभारी कुटे, शेखर घेगडे, आयुर्वेदाचार्य डॉक्टर जितेंद्र पाटील, रिअल इस्टेट क्षेत्रातील रमेश दारा, अर्पणा थोंबडे, डॉक्टर चिंतामणी लोहमटे, शशिकांत पात्रे, किशोर काकडे, आराधना देशपांडे, ॲडव्होकेट हेमंत चव्हाण, मयूर घाटकर, पूजा शिंदे, रामदास वळसे पाटील, लक्ष्मण शिंपी असे विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.